सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
घुंगर्डे हादगाव येथे समृद्धी कारखान्यातर्फे सभासदांना साखर वाटप. घुंगर्डे हादगाव येथे समृद्धी साखर कारखान्याच्या वतीने दिवाळी सणानिमित्त सभासदांना साखर वाटप करण्यात आले. सभासदांना आनंदाने सण साजरा करता यावा व कारखान्याशी आत्मीय नातं वृद्धिंगत व्हावं या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी असिस्टंट ज्ञानेश्वर घोडके, संतोष काकडे, सभासद बंडू शिंगटे, योगेश गव्हाणे, प्रकाश गायकवाड, बंडू भोंडवे, जालिंदर चोरमले, नामदेव शिंदे तसेच आदी लाभार्थी उपस्थित होते. सभासदांनी या उपक्रमाचे स्वागत करत समृद्धी साखर कारखान्याच्या सभासदाभिमुख कार्याचे कौतुक केले. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे हदगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.